Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा,
त्याच्यामध्ये आत्ता हा ऊस झाला आहे पाच महिन्याचा.
तर तेरा कांड्यांवर हा ऊस आहे आणि पेऱ्याची लांबी बघा, वरती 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 लांबी अशी पूर्ण वाढतच चाललेली आहे. तर ह्या ऊसाला आहेत सत्तावीस फुटवे. हे आपण प्रत्येक ऊसाचे पेरे बघा, लांबी बघा आणि कांड्यांमधील जाडी बघा कांड्यांची. ओव्हाळ सरांनी फक्त युट्यूबला चॅनलवर बघितलं होतं आणि मला कॉल केला होता, पण ह्या चार डोसमध्ये आज आपलातून असा ऊस जबरदस्त एकसारखी वाढ आहे आणि ऊसाचं ॲव्हरेज शंभर टक्के दहा ते पंधरा टनाने वाढल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी. तर आपण आलो आहोत आंधळगाव या ठिकाणी श्रीयुत ओव्हाळ सर यांच्या ऊसाच्या प्लॉटवरती. तर त्यांचा ऊसाच्या प्लॉटला अगदी टिपरं म्हणजे बेणं लावल्यापासून ते हार्वेस्टिंग म्हणजे आता जे पाच महिन्याचा ऊस झालेला आहे, तर पाच महिन्याच्या ऊसाला कंटिन्यू आपल्या शेड्यूलनुसार दर महिन्याला ते न विसरता त्यांना रिझल्ट पाहायला मिळाल्यानंतर ते ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिकचं ड्रिंचिंग न विसरता आठवणीने घेतात. तर चला आपण त्यांचा ऊस पाहूया. आणि हा आहे आपण जो पाहतोय हा आहे खोडवा. सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपण आपले जे युट्यूब चॅनलवर आपल्या देशभरात जे आपल्याला व्हिडिओ पाहणार आहेत आपल्या ऊसाचं प्रात्यक्षिक आणि व्हिडिओ, तर हे शेतकरी बांधवांना आपण आपली ओळख करून द्या.
हं. मी मच्छिंद्र ओवाळ, मुक्काम पोस्ट आंधळगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी एक सर्व्हिस करतो प्रायव्हेट कंपनीमध्ये आणि हे करून मी शेती करतो.
हां
तर माझं गेल्या वर्षी वाबळ्यांच्या बरोबर ह्यांचं एकदा भेट झाली आणि त्यांनी मला रामा ॲग्रोच्या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली. त्यानुसार मी त्यांचे जे प्रॉडक्ट आहेत ते माझ्या खोडा ऊसाला हे सुरुवात केली देण्यासाठी.
हां हां
त्याच्यामध्ये सुरुवातीला की तुम्ही मला ज्ञानशक्तीचे हे दोन डोस द्यायला सांगितले.
ज्ञानशक्ती रूट मॅजिकचं आपण ड्रिंचिंग केलं सुरुवातीचं फर्स्टला.
ओके, हो, ज्ञानशक्ती रूट मॅजिक केलं. त्याच्यानंतर मै प्रत्येक महिन्याला मी हे देत गेलो.
हां,
त्याच्यामध्ये आत्ता हा ऊस झाला आहे पाच महिन्याचा.
पाच महिन्याचं कंप्लीट झालेलं आहे.
पाच महिने कंप्लीट झाले आहे. पाच महिन्यामध्ये माझे हे तसे आता हा पाचवा पाहिजे होता डोस, हा झाला नाही.
हां, पाचवा डोस तरी पण आपला झाला नाहीये.
हा आता माझा चौथा डोस आहे.
हां, तर आपले चार डोस झालेले त्याला ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिकचे.
पण ह्या हां, आणि त्याच्यामध्ये दोन फवारण्या पण झाल्यात आपल्या याच्या.
हा, एक ड्रोनने आपण फवारणी घेतली होती, स्टीम ग्रो रामागोल्ड मायक्रोट्रेंड, अशा दोन फवारण्या झालेल्या आहेत.
बरोबर.
एक पंपाने घेतली होती आणि एक नंतर आपली उंची झाल्यामुळे ड्रोनने घेतली होती.
बरोबर, ड्रोनने घेतली होती.
तर आपल्याला आता त्या रिझल्टमध्ये आपण ह्या ऊसाला ऊसावरती जे कांड्यांची संख्या ही मोजू आपण. शेतकरी बांधवांना हे दाखवू, केव पेरे मोजून दाखवू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. तर तेरा कांड्यांवर हा ऊस आहे आणि पेऱ्याची लांबी बघा, वरती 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 लांबी अशी पूर्ण वाढतच चाललेली आहे. प्रत्येक ऊस बघा आणि फुटव्यांची संख्या बघा. तर मोजा फुटव्यांची संख्या, एक दोन तीन
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, हां, दहा, अकरा,
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस.
चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, पंचवीस, तीस,
तर ह्या ऊसाला आहेत सत्तावीस फुटवे, म्हणजे अशी प्रचंड फुटव्यांची संख्या आणि कांड्यांची संख्या आहे फक्त पाच महिन्याच्या ऊसाला चौदा कांड्यांपर्यंत ऊस गेलेला आहे.
खाली सत्तावीस फुटे.
हे आपण प्रत्येक ऊसाचे पेरे बघा, लांबी बघा आणि कांड्यांमधील जाडी बघा कांड्यांची. हे आपण शेतकरी बांधवांना सांगायचं की ओव्हाळ सरांनी फक्त युट्यूबला चॅनलवर बघितलं होतं आणि मला कॉल केला होता. तर सरांनी पहिलं अगदी तिकडे लागणे ही खोडवा आहे, तर ह्यांनी सुरुवातीला अगदी ऊस गेल्यानंतर जी ड्रिंचिंग सुरू केलं आपल्या विश्वासाने ज्ञानशक्ती रूट मॅजिक आणि वरून दोन फवारण्या घेतलेल्या आहेत स्टीम ग्रो आणि रामागोल्ड मायक्रोट्रनच्या. तर सर तुम्ही इतर शेतकरी बांधवांना रिझल्ट बद्दल काय सांगू शकता?
नाही, हे खूपच चांगलं प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये शेतीसाठी, ऊसासाठी तर मला तर खूप चांगला अनुभव आलेला आहे. आणि हो, असं कधीच नव्हतं हे पीक, एवढे सगळे फुटवे आणि एवढ्या त्यांची लांबी आणि ह्या पाच महिन्यामध्ये एवढ्या सगळ्या कांड्या झाल्या त्याच्या, म्हणजे हे चांगलं उत्पादन निघू शकेल असं मला तरी आता वाटतंय.
जबरदस्त असा रिझल्ट आहे. हा, तुम्ही समाधानी आहात ह्या रिझल्टवर.
हो.
आणि याला कुठलं रासायनिकचं काय घेतलेलं आहे का सर आपण गेली पाच महिन्यात?
नाही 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 ह्याला बांध बांधणी पण कुठलंही आपण भेसळ डोस दिलेला नाही आहे.
कुठलाही बेसल डोस नाहीये, फक्त पाचट कुट्टी खाली होती. त्याच्यानंतर सलग एक एकवीस दिवसात ते महिन्याच्या आतमध्ये ते प्रामाणिकपणे डोस मागवतात आणि ऊसाला सोडतात.
तेवढेच करतात.
तर ह्या पाच डोस चार डोसमध्ये, पण ह्या चार डोसमध्ये आज आपलातून असा ऊस जबरदस्त एकसारखी वाढ आहे फुटव्यांची, एकसारखी वाढ आहे सर, आणि जाडी, पेरेची लांबी. हेच आपल्याला शेतकरी बांधवांना सांगायचं की रासायनिकनी जमिनीची पोत खराब करण्यापेक्षा तुम्ही जैविकतेकडे वळा आणि रामा ॲग्रोटेकचं जर ज्ञानशक्ती रूट मॅजिक वापरलं, जबरदस्त मुळ्यांची प्रचंड संख्या, फुटा फुटव्यांची संख्या आणि ऊसाचं ॲव्हरेज शंभर टक्के दहा ते पंधरा टनाने वाढल्याशिवाय राहणार नाही. सर तुम्ही या रिझल्ट बद्दल समाधानी आहात?
हो, रिझल्टमध्ये एकदम समाधानी आहे. आता
इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी तर हे रासायनिक खताऐवजी ह्या खताकडे वळा असंच म्हणू शकतो. आणि रामा ॲग्रोची जी काय आत्ता रिझल्ट आहे हा चांगला आहे, त्यामुळं हे खतं वापरण्यास काहीच हरकत नाही आहे.
हां,
आणि ज्याला कोणाला वाटत असेल तर प्रत्यक्ष येऊन पाहू शकता.
येऊन पाहू शकता. हां, धन्यवाद सर.
धन्यवाद.